नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. आज लोकसभेचा निकाल, मोदींची हॅट्रिक की काँग्रेसची सत्ता, जनतेची पसंती कोणाला, काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या मतमोजणीला आज सकाळी आठ वाजेपासून सुरुवात होत आहे. या निवडणुकीच्या निकालाकडे भारतासोबतच अवघ्या जगाचं लक्ष लागलेलं आहे. लोकसभा निवडणुकीच्या पाचशे त्रेचाळीस जागांसाठी आज सकाळी आठ वाजल्यापासून मतमोजणी सुरू होणार आहे. पोस्टल मतपत्रिका प्रथम मोजल्या जातील, त्यानंतर ईव्हीएममधील मतांची मोजणी केली जाईल. जवळपास अडीच महिन्यांच्या राजकीय रणधुमाळीनंतर लोकसभेच्या महाभारताचा आज फैसला होतोय. देशातील पाचशे त्रेचाळीस लोकसभा मतदारसंघात झालेल्या निवडणुकीचा आज निकाल लागणार आहे. दिग्गज नेत्यांच्या सभा, रॅली, राजकीय आरोप प्रत्यारोप आणि दावे प्रतिदाव्यानंतर देशभरातील मतदारांनी कुणाला कौल दिलाय हे अवघ्या काही वेळेत समोर येत आहे. देशात पुन्हा एकदा मोदी सरकार सत्तेत येणार की इंडिया आघाडीला यश मिळणार हे स्पष्ट होणार आहे. लोकसभा निवडणूक लोकसभेची असली तरी राज्यातील जनतेचं लक्ष असणार आहे ते राज्यातील निकालांवर. राज्यात महायुती की महाविकास आघाडी कोण बाजी मारणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. महायुतीने आपण राज्यात चाळीसपेक्षा जास्त जागा जिंकणार असा दावा केलाय, तर महाविकास आघाडी नेतेही आपण पस्तीसपेक्षा जास्त जागा जिंकू असा दावा करतायत. राज्यात अनेक मतदारसंघामध्ये चुरशीची लढत बघायला मिळत आहे. बारामती, माढा, शिरूर, बीड, अमरावती, संभाजीनगर, ठाणे, कोल्हापूर, सांगली या मतदारसंघांमध्ये काटेकी टक्कर आहे. अनेक मतदारसंघामध्ये जनतेचा कौल नेमका कुणाला याचा अंदाज छातीठोकपणे कुणालाही वर्तवता येत नाही. मराठवाड्यात जरांगे फॅक्टर मतदानात दिसणार का याची चर्चा आहे, तर राज्यात वंचितचा फटका कुणाला बसणार याची उत्सुकताही आहे. काहीच वेळात हा निकाल समोर येत आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ, चालू राजकीय घडामोडी आणि लोकसभेचा निकाल आपल्याला याच चॅनलवरती सर्वप्रथम बघायला भेटेल. भेटूया पुढच्या व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.